नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. दोन भाऊ एकत्र येणार किंवा मनसे आणि शिवसेना uddhav thackeray गटाची युती होणार या संदर्भामध्ये uddhav thackeray सतत बोलत आले, पण raj thackeray काहीच बोलत नव्हते. पण आज राज ठाकरेंनी रंगशारदा सभागृहामध्ये, वांद्र्याच्या रंगशारदा सभागृहामध्ये जो मनसेचा मेळावा झाला, या मेळाव्यामध्ये दोन भाऊ एकत्र येत असल्याचे स्पष्ट संकेत दिलेले आहेत आणि त्यामुळे पदाधिकाऱ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे. आता हे दोन भाऊ एकत्र येण्याचे स्पष्ट संकेत हे राज ठाकरेंनी दिले, याचा अर्थ आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येणार का, दोन भाऊ युती करणार का, असे सगळे प्रश्न आहेत आणि हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र पहिल्यांदा आवर्जून करा. आणि हो, त्याहीपेक्षा महत्त्वाचं तुमच्या कमेंट्स, तुमच्या ज्या काही कमेंट्स आहेत त्या इतक्या चांगल्या असतात, इतक्या सु सूचक असतात की या कमेंट्स आम्हाला अत्यंत गरजेच्या असतात. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स आवर्जून टाका. तर मंडळी, आज सगळ्यांचं लक्ष कुठं लागलेलं होतं माहिती आहे? ते म्हणजे बांद्र्यातल्या रंगशारदा सभागृहाकडे. का तर मनसेचा आज मेळावा होता. मनसेचा मेळावा हा त्यांचे गटनेते असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील आणि मनसेचे नेते असतील, या सगळ्यांसाठी हा मेळावा होता. या हा मेळावा सगळ्या अर्थाने फार महत्त्वाचा होता. या मेळाव्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. म्हणजे केवळ महाराष्ट्राचं लक्ष नाही तर राजकीय लोकांचं सुद्धा या मेळाव्याकडे लक्ष लागलेलं होतं. का तर आज raj thackeray काही संकेत देत आहेत का, raj thackeray युतीबाबत काही बोलतायत का, याची उत्सुकता ही सगळ्यांमध्येच दिसली. त्यामुळे या मेळा मुळामध्ये हा मेळावा का घेण्यात आला, तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यातून मुंबई महापालिका निवडणुका आहेत, त्यामुळे मनसे आता त्या दृष्टीनं सज्ज झालेली आहे. मनसे आता हळूहळू ही जशी उद्धव ठाकरेंच्या जवळ येतीये तशी मनसे ही हळूहळू महाविकास आघाडीच्या दिशेनं सुद्धा आता आपली पावलं टाकतीये. आणि याचा अगदी प्रत्यय जर आपण म्हणायचा तर तो पनवेलमध्ये जे शेकापचा वर्धापन दिन झाला, या वर्धापन दिनाला राज ठाकरेंनी उपस्थिती लावली आणि ही उपस्थिती अत्यंत महत्त्वाची आहे राजकीय दृष्ट्या, कारण आतापर्यंत raj thackeray हे उघडपणाने कुठल्याही अशा मंचावर गेले नाहीत की ज्या योगे असे संकेत मिळतील की raj thackeray हे महायुती महाविकास आघाडीकडे चाललेत किंवा raj thackeray हे उद्धव ठाकरेंच्या बरोबर युती करतायत. पण तो जो प्रसंग होता त्या प्रसंगाने अनेकांना जी उत्तरं हवी होती ती उत्तरं राज ठाकरेंनी दिलेली आहेत. raj thackeray अत्यंत सावध पावलं टाकतायत, पण raj thackeray अत्यंत सूचक पावलं टाकतायत. जेव्हा पाच जुलैला raj thackeray uddhav thackeray एकत्र आले तेव्हा सगळेजण म्हणाले की मराठीच्या मुद्द्यावर हे दोघं एकत्र आले. अनेक प्रश्न निर्माण झाले की मग आता हे युती करणार का, खरंच दोन भावांचं मनोमिलन झालंय का, असे अनेक प्रश्न होते. तुम्हाला आठवत असेल तर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी ते मातोश्रीवर गेले. हे मनोमिलन आहे हे राज ठाकरेंनी दाखवून दिलं. नुसतं मराठीच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र आलोय असं नाही, तर आता आमच्या नात्यातला गोडवा जो आत्ता दुरावलेला होता तो सुद्धा आता गोडवा निर्माण झालेला आहे आणि आमचं मनोमिलन झालेलं आहे, हे राज ठाकरेंनी त्या कृतीतनं दाखवून दिलं. पनवेलमधल्या कृतीतनं राज ठाकरेंनी हे दाखवून दिलं की आता महाविकास आघाडीच्या दिशेनं आपली पावलं पडता आहेत. हा इशारा त्यांनी दिला भाजपला, हा इशारा त्यांनी दिला एकनाथ शिंदेंना. आणि त्या सगळ्यानंतर या पार्श्वभूमीवर आज जो मेळावा झाला मनसेचा तो त्या अर्थाने महत्त्वाचा होता, कारण या मनसेच्या मेळाव्यामध्ये raj thackeray आपल्या पदाधिकाऱ्यांच्या समोर, नेत्यांच्या समोर काय सूचना देणार आणि काय संकेत देणार याकडे माध्यमांचं लक्ष लागलेलं होतं, याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं आणि याकडेच भाजपचं आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं सुद्धा लक्ष लागलं होतं. या मेळाव्यामध्ये एकतर राज ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीनं पावलं टाका, तयारीला लागा असे आदेश दिलेले आहेत. त्यातून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राज ठाकरेंनी काढलाय तो म्हणजे याद्या, मतदार याद्या. याच मतदार याद्यांवरनं बिहारमध्ये प्रचंड मोठा घोळ झालेला आहे आणि राहुल गांधी हे सुद्धा बिहारच्या मतदारांची संख्या का वाढली आहे याबाबत सातत्यानं आवाज उठवत आहेत आणि म्हणूनच राज ठाकरेंनी मतदार याद्यांवरच काम करा, कुणाची नावं नसतील त्यांची नावं ॲड करा, ज्यां जे नवीन मतदार आले ते मतदार यादीमध्ये आलेत का याच्यावर लक्ष ठेवा आणि कुणाची नावं वगळली गेली तर नाहीत ना यावरही लक्ष ठेवण्याच्या सूचना या राज ठाकरेंनी दिलेल्या आहेत. त्यामुळे ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची जन जी त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेली आहे. आता raj thackeray जे जे बोलतात ते ते मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी ते अंमलात आणत असतात, याचा प्रत्यय आत्ता आपण पनवेलमधला जो काही शेकापाची जो वर्धापन दिन झाला त्याच्यात raj thackeray Raigad सारख्या जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचं जे ठिकाण आहे या रायगड जिल्ह्यामध्ये डान्स बार चालू आहेत आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे असं वक्तव्य raj thackerayंनी केलं. त्याचे पडसाद लगेच दुसऱ्या दिवशी उमटले आणि मनसे कार्यकर्त्यांनी डान्स बार फोडले. ऑर्केस्ट्रा बार म्हणूया, डान्स बार अगदी थेट शब्द नसला तरी ऑर्केस्ट्रा बार फोडलेले आहेत. म्हणजे raj thackeray जे काही बोलतात ते कार्यकर्ते अंमलात आणतात, हेच चित्र आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे मतदार याद्याच्या दृष्टीनं आता कार्यकर्ते पदाधिकारी काय करतायत हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे आगामी काळामध्ये. आता दुसरी सगळ्यात गोष्ट महत्त्वाची ज्याची उत्सुकता तुम्हाला सुद्धा लागली आहे, मला माहिती आहे की raj thackeray युतीच्या संदर्भात काय बोललेले आहेत. पण raj thackerayंनी एक विधान जे केलेलं आहे त्यांनी थेट संकेत दिलेले आहेत, ते म्हणजे uddhav thackeray आणि मी आता एकत्र येतोय याचे हे संकेत आहेत. काय म्हणाले raj thackeray? raj thackeray आपल्या कार्यकर्त्यांना असं म्हणाले, पदाधिकाऱ्यांना म्हणाले की दोन भाऊ आता एकत्र येत आहेत, तर मग तुम्ही का भांडण भांडत बसलेले आहात? तुम्ही सुद्धा आता आपापसातली भांडणं मिटवा आणि एक दिलानं कामाला लागा. एक लक्षात घ्या, हा थेट संकेत आहे जो आतापर्यंत raj thackerayंनी कधीही दिला नव्हता आणि आज हा थेट संकेत दिलाय. याचाच अर्थ raj thackeray, uddhav thackeray हे आता खऱ्या अर्थाने म्हणजे राजकीय दृष्ट्या ज्याला आपण म्हणूयात एकत्र येता आहेत याचे हे स्पष्ट संकेत. आता तुम्ही म्हणाल की मग स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती होईल का? हे दोन भाऊ मुंबईमध्ये युती करतील का? युती म्हणून ते महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे जातील का? हे जरी प्रश्न खरे असले तरी युती वगैरे होणं ही गोष्ट इतकी लगेच सहज सोपी अशी नसते, हे मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे. याच्यामध्ये हे बघा, दोन भाऊ एकत्र आलेत हे आता निश्चित आहे, मनाने एकत्र आलेत निश्चित, राजकीय दृष्ट्या ते एकत्र येत आहेत, हो दोघांनाही आता आपण राजकीय दृष्ट्या एकत्र यावं हेच वाटतंय, याचे स्पष्ट संकेत दोघांकडनं मिळाले. पण मग युतीची अडचण काय होऊ शकते? तर युतीमध्ये शेवटी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे जागा वाटपाचा. आपण नुसत्या मुंबईचा जरी विचार केला तरी मुंबईमध्ये आज जे काही मराठी प्रभाव क्षेत्र असणारे प्रभाग आहेत या प्रभागांमध्ये शेवटी या दोन बंधूंचे म्हणजे मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार द्यावे लागणार आहेत. मग कुणाचे अधिक द्यायचे, कुणाचे कमी द्यायचे, कुणाचे द्यायचे, कुठला उमेदवार द्यायचा, हे सगळे जे काही गुंता असतो हा खूप मोठा असतो तो. त्यामुळे लगेचच सुटेल का, तर आत्ता त्याचं उत्तर देता येणार नाही. हां, आता जर महापालिकेच्या निवडणुका लांबणीवर पडल्या, कारण आत्ता जी माहिती येते आपल्याकडे त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे नगरपंचायतीच्या, नगर परिषदेच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या होती आहेत त्या नोव्हेंबर ते डिसेंबरच्या टप्प्यामध्ये होतील. म्हणजे पहिल्यांदा या निवडणुका होतील आणि त्यानंतर महापालिकेच्या निवडणुका होतील. जर महापालिकेच्या निवडणुका या लांबणीवर गेल्या म्हणजे त्या जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्चपर्यंत जर का लांबणीवर पडल्या तर मात्र एक मोठा कालावधी राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरेंना मिळतो की ज्या योगे महापालिकेमध्ये युती कशी करायची, कोणत्या टर्म्स कंडिशन्सवर करायची, कसे जागा वाटप करायची, या गोष्टींच्या खल करण्यासाठी त्यांना वेळ मिळू शकतो. पण तूर्त तरी आपण जर बघितलं तर युती जरी झाली, म्हणजे प्रत्यक्ष निवडणुकीची युती झाली किंवा नाही झाली तरी आता हे दोन भाऊ एकत्र आहेत. जरी हे स्वतंत्र लढले तरी निवडणुकीच्या नंतर म्हणजे निकालानंतर हे दोघं एकत्र येतील आणि मग आपली जी बेरीज आहे ती एकत्र करून महापालिकेवर आपली सत्ता आणण्याचा प्रयत्न करतील. हे चित्र मात्र आता जवळपास स्पष्ट होताना दिसत आहे आणि म्हणूनच आजच्या या रंगशारदाच्या मेळाव्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. आज जे मनसेचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद दिसून आला. बाळा नांदगावकर असतील, संदीप देशपांडे असतील, ह्या सगळ्यांचंच म्हणणं असं होतं की raj thackeray कायमच सूचक विधानं करत असतात, त्यातनं काय अर्थ घ्यायचा आहे तो आम्ही घेतो आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला लागतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता नेमकं काय घडणार आहे ही उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.